S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. कापूस खरेदी करताना व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या मालावर प्रति क्विंटल दोन किलो घट पकडून अन्याय केला जातोय, असा आरोप करत ही घट त्वरित थांबवावी, अन्यथा मुळा धरणामध्ये जलसमाधी घेऊन आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी दिलाय. आज सकाळी अकरा वाजता मोरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी नायब तहसीलदार संध्या दळवी आणि पोलीस ठाण्याला निवेदन दिलंय. या निवेदनात कापूस खरेदीतील दोन किलो घट त्वरित बंद करावी, वजन काट्यातील तफावत तपासावी आणि संबंधित व्यापाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी केली गेली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं आधीच प्रचंड नुकसान झालंय. असं असताना काही व्यापारी प्रति क्विंटल दोन किलो घट पकडून शेतकऱ्यांची आणखी आर्थिक कोंडी करतायत. शासन प्रशासनानं या व्यापाऱ्यांवर तातडीनं कारवाई न केल्यास शेतकरी रस्त्यावर उतरतील आणि कोणत्याही क्षणी जलसमाधी आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा निवेदनातून दिला गेलाय.
कापसाच्या संदर्भात आंदोलनं चालू आहे, मिटिंगा झाल्यात आणि त्या मिटिंगमध्ये या व्यापाऱ्यांना सगळ्यांना सांगण्यात आलं का दोन किलो घट ही घेणं हे कायदेशीर बेकायदेशीर आहे हे सांगू सांगित सांगण्यात आलं आणि त्यांनी ती एक किलो पण केली. पण एक एक दिवस एका शेतकऱ्यासंग त्यांचे वैयक्तिक वाद झाले आणि त्या वैयक्तिक वादाच्या कारणातून त्यांनी एक दिवस संगनमत करून सगळ्यांनी बंद पुकारला. बंद पुकारला काही शेतकऱ्यांचे आम्हाला फोन यायला लागले का आम्हाला कापूस विकायचा हे करायचंय, म्हणून आम्ही परत बोलून घेतलं त्यांना मार्केट कमिटीमध्ये आणि त्यांना सांगितलं का हे असं चालून द्या आणि दोन किलो घट तुम्ही काय घेऊ नका. पण तरी पण हे व्यापारी दोन किलो घट घेत आहे, हे काय बेकायदेशीर आहे. आणि असे जर कोणी व्यापारी दोन किलो घट घेत असेल तर शेतकऱ्यांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो का यांचे नावं आमच्याकडे द्या, यांच्यावर आपण कायदेशीर गुन्हे दाखल करू. जर प्रशासन आपल्याला सहकार्य करत नसेल तर आपण दुसरा पर्याय आपल्याला आंदोलनाचा आहे आणि कोणत्याही क्षणी कुठलीही सूचना न देता तीव्र स्वरूपात आम्ही आंदोलन छेडू आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील याची त्यांनी नोंद घ्यावी. आणि शेतकऱ्यांना मी बी आवाहन करतो की त्यांनी जी ज्या ज्या ठिकाणी दोन किलो घट घेत आहेत अशा ठिकाणचे शेत व्यापाऱ्यांचे नाव आमच्याकडे द्या, आम्ही त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करायला प्रशासनाला भाग पाडू. तसंच तुम्हाला सांगतो काही ठिकाणी आता आमच्या टाकळीमध्ये आता इथं शेतकरी आमचे मामा आहे अशोक मामा निमशे, ते त्यांना विचारलं काल कापूस विकला किती घट घेतली, ते म्हणे एक किलो घेतली. आता हे रामभाऊ जगताप आमचे कोपरे चालले, त्यांनी पावती दाखवली, त्याच्यात एकच किलो घट आहे. मग असं काय होतंय का काही ठिकाणी एक किलो, काही ठिकाणी दोन किलो, दोन किलो घट ही मान्य केली जाणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला कोणती किंमत चुकवायची वेळ आली तरी चालेल, पण ह्या आंदोलनातून आम्ही माघार घेणार नाही. आणि आता जर हे जर आम्हाला ब्लॅकमेलिंग करत असेल, आम्ही बंद ठेवू, हे करू आणि आम्ही दहा दहा हजार रुपये दंड करू बाकीच्यांना, ते आम्ही खपून घेणार नाही. यांना पर्याय व्यवस्था शोधली जाईल आणि शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची चिंता करू नका. यांना हे जर आपल्याला वेठीस धरत असतील असतील तर यांना सुद्धा आपण ठिकाणावर आणण्यासाठी समर्थ आहोत.
शेतकऱ्यांची प्रत्येक ठिकाणी लुटमार होत असते. सोयाबीन विकायला जा, कापूस विकायला जा, कोणती वस्तू विकायला जा, घट हा प्रकारच मुळात मान्य नाही आम्हाला. कारण आपण सोनाराच्या दुकानात जर सोनं खरेदी करायला गेलो तर सोनार आपल्याला एक ग्रॅम एक तोळा सोनं घेतलं, एक ग्रॅम घट देईन का? नाही देणार. तसं शेतकऱ्याला का मारलं जातं? शेतकऱ्याची घट का द्यायची, का कशाची घट ही? जो माल आम्ही शंभर किलो मोजून दिला त्या शंभर किलोचे पैसे पूर्ण शेतकऱ्याला मिळाले पाहिजे, अशी आमची मागणी. कोणत्याही प्रकारची घट होऊ नये, नाहीतर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, ते आंदोलन कोणीही थांबू शकणार नाही.
गेले आठ दहा दिवसापासून आम्ही आंदोलन करतो या व्यापाऱ्यांच्या विरोधात, परंतु हे व्यापारी काय यांची लूटमार थांबना. आम्ही ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे कापूस घेऊन जातो त्यावेळेस ते आमची दोन किलो घट धरतायत, मावचेरे म्हणतायत आणि काहीतरी वेगळंच काहीतरी सांगून आमची दिशाभूल करून आम्हाला खूप वेठीस धरण्याचं काम ह्या शेतकऱ्यांनी केलंय. ज्यावेळेस रवी भाऊनी त्या दिवशी मिटिंग लावली मार्केट कमिटीमध्ये, त्या मिटिंगमध्ये असं ठरलंय की आम्ही एक किलो घट घेऊ, दोन किलो घट घेणार नाही. परंतु काही व्यापारी दोन किलो घट घेत आहेत तर काही व्यापारी एक किलो घट घेत आहेत आणि यांच्यावर कायदेशीर कारवाई प्रशासनाने केली पाहिजे. जर या प्रशासनाने यांच्यावर कायदेशीर कारवाई जर नाही केली तर आम्ही जल भलो आंदोलन करू किंवा इसं धरणामध्ये जाऊन आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन समाधी जलसमाधी घेण्याची तयारी आहे आमची.
या निवेदनावर रवींद्र मोरे यांच्यासह शिवसेना शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे, जयवंत पवार, सुभाष चुंद्रे, वसंत कदम, अशोक साळुंके, अशोक तनपुरे, गंगाधर सांगळे, जुगल गोसावी, आनंद वणे, सचिन म्हसे, किशोर वराळे, सचिन करपे, रामभाऊ जगताप, साहेबराव जगताप, संदीप खाडे, अशोक निमसे, विजय तोडमल आदींसह अनेक शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. तर या आंदोलनाच्या इशाऱ्यामुळे राहुरी तालुक्यातील कापूस बाजारपेठेमध्ये खळबळ उडाली असून प्रशासन पुढे काय कारवाई करतं याकडे लक्ष लागलंय. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.